कुणी एकतर्फी प्रेमातून भर रस्त्यात गळ्याला सुरा लावतो, कुणी वाट पाहण्यास सांगितली म्हणून छातीत लाथ घालून लाथा बुक्क्यांनी मारतो, तर कुणी अल्पवयीन मुलींच्या विनयभंगाच्या आरोपातून जामिनावर सुटून येऊन पीडितांच्याच घरासमोर ढोल ताशांच्या गजरावर जल्लोष करतो. अत्यंत भयंकर, चीड आणणारी आणि प्रचंड धडकी भरवणारी ही प्रकरणं महिलांच्या सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. पुन्हा पुन्हा आपल्याला अलर्ट देत आहेत, पण तरीही निर्भयासारखं एखादं मोठं प्रकरण झाल्याशिवाय आपण खडबडून जागे होणारच नाही आहोत का? शासन, प्रशासन आणि जबाबदार नागरिक म्हणून या अशा बातम्या आपल्याला आता इतक्या सवयीच्या झाल्या आहेत की आपल्या भावना आणि सहवेदना निर्जीव होत चालल्या आहेत की काय असा प्रश्न पडतो. आपल्या घरातील आई बहिणींच्या सुरक्षेची चिंता दसपटीनं वाढवतील अशी ही आपल्याच राज्यातील महिला अत्याचाराची प्रकरणं आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. विषयाला लगेचच सुरुवात करूया. सुरुवात करूया राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर शहरातील एका धक्कादायक आणि अस्वस्थ करणाऱ्या बातमीपासून. बावीस जुलैच्या मध्यरात्री तीन वाजता शहरातील ओबीसी वर्गातील मुलींच्या सरकारी वसतिगृहामध्ये मध्यरात्री काही अज्ञात आरोपींनी एका विद्यार्थिनीचा विनयभंग केला. आरोपींनी दाराची कडी काढून थेट खोलीत प्रवेश केला आणि त्यानंतर तिचा विनयभंग केला गेला आणि तिचा मोबाईल घेऊन तो पसार झाला. विशेष म्हणजे या वसतिगृहामध्ये ना सीसीटीव्ही कॅमेरे होते ना पुरेशी व्यवस्था. राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस ज्या नागपूरचे आहेत तेथील सरकारी वसतिगृहातला हा सगळा प्रकार आहे. मग प्रश्न कुणाला विचारायचा? आता या पुढचं प्रकरण पाहू, ते आहे उल्हासनगरमधलं. दोन अल्पवयीन मुलींच्या विनयभंग प्रकरणामध्ये अटकेत असलेल्या आरोपीनं त्याची जामिनावर सुटका होताच थेट या पीडित मुलींच्या घरासमोर ढोल ताशांचा गजर आणि फटाके वाजवत मिरवणूक काढून जल्लोष साजरा केला आणि या माध्यमातून त्याने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यावेळी या आरोपीसोबत त्याचे समर्थकही असल्याचं पाहायला मिळालं. या प्रकारानंतर उल्हासनगरच्या रमाबाई टेकडी परिसरामध्ये पुन्हा एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये आरोपीसह त्याच्या सहकार्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आणि हा प्रकार नेमका कुठून सुरू झाला ते पाहिलं तर एप्रिल महिन्यामध्ये सत्तावीस तारखेला मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास काही तरुणांनी एका घराचा दरवाजा ठोठावून जबरदस्ती घरास घरात घुसण्याचा प्रयत्न केला आणि दरवाजा उघडताच घरातील एका तरुणाला बेदम मारहाण केली. दुसऱ्या दिवशी पुन्हा धारदार शस्त्र घेऊन हे तरुण त्याच कुटुंबाच्या घरात घुसले आणि त्या घरात असणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींना जबरदस्ती बाहेर खेचून त्यांचा विनयभंग करण्यात आला. आणि आता याच प्रकरणामध्ये आतमध्ये असणाऱ्या आरोपीनं बाहेर आल्यानंतर, जामिनावर सुटल्यानंतर या मुलींना घाबरवण्याचा प्रयत्न केलाय त्यांच्याच घरासमोर जल्लोष साजरा करून. आता या पुढचं प्रकरण आहे साताऱ्यातलं.
शहरातील बसप्पा पेठ परिसरामध्ये एकतर्फी प्रेम प्रकरणातून एका युवकाने एका अल्पवयीन मुलीच्या गळ्याला चाकू लावून धमकावण्याचा प्रयत्न केला. संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास एका शाळकरी मुलीसोबत हा प्रकार घडला. या भागातून जात असताना एक युवक तिला रस्त्यात अडवून एका बाजूला घेऊन गेला. बोलता बोलता त्याने खिशातून धारदार चाकू काढला आणि मुलीच्या गळ्याला लावून तुला ठार मारीन अशी धमकी दिली. या प्रकरणानंतर, या घटनेनंतर या परिसरामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं. या पुढचं प्रकरण आहे मुंबईतलं वांद्रा येथलं. नुकतंच मुंबईतील वांद्र्यामध्ये घडलेलं हे प्रकरण सध्या समोर येत आहे. या संदर्भातल्या सगळ्या बातम्या येऊ लागल्यात. भर दुपारी एका अनोळखी इसमानं रिक्षात शिरून सव्वीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणीचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. सिग्नल लागल्यानं चौकात रिक्षा थांबली होती आणि त्यावेळी अचानक तरुण रिक्षात घुसला. तरुणी आणि रिक्षा चालकानं त्याला खाली उतरण्याचं सांगताच त्यानं शस्त्राचा धाक दाखवला आणि अश्लील शेरेबाजी केली आणि पुढच्या चौकात येताच तो पसारही झाला. आणि आता पाचवं आणि अखेरचं प्रकरण, कालपासून तुम्ही जो मारहाणीचा व्हिडिओ पाहताय ते प्रकरण. कल्याणमधील एका रिसेप्शनिस्ट तरुणीला एका तरुणानं छातीत आणि पोटात लाता घालून केलेल्या अमानुष मारहाणीचं हे प्रकरण आहे. कल्याणच्या नांदिवली परिसरातील एका खासगी रुग्णालयामध्ये एकवीस जुलै रोजी संध्याकाळी डॉक्टरांकडे एम आर बसले आहे, त्यामुळे थोडं थांबावं लागेल असं सांगितल्यानं राग येऊन gokul jha नावाच्या एका सराईत गुन्हेगार असलेल्या आणि नशेत धुंद असलेल्या तरुणानं रिसेप्शन तरुणीला लातेने अत्यंत क्रूरपणे मारल्याचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आणि प्रचंड व्हायरल झाला. या तरुणीला आता मान हलवतानाही खूप त्रास होतोय. तिच्या पायावर, छातीवर मारल्याचे वळ आहेत आणि मारहाणीमुळे तिला पॅरालिसिस होऊ शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे सद्यस्थितीमध्ये तिला देखरेखीखाली ठेवण्यात आलंय आणि तिच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणातील गुन्हेगार gokul jha याच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे तीन गुन्हे आधीच दाखल आहेत. हे प्रकरण आपण पाहिलं आणि अशी पाच प्रकरणं पाहिली. लक्षात घ्या, मी फक्त ही पाच प्रकरणं सांगितली आहेत, पण अशी कित्येक प्रकरणं सद्यस्थितीत महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये घडतायत आणि समोर येत आहेत, जी आपल्या घरातील आई बहिणींच्या सुरक्षेबाबतची चिंता वाढवतात. वेळीच चाप बसला नाही, आवाज उठले नाहीत आणि कारवाई झाली नाही तर उद्या या पीडितांच्या जागी मी, तुम्ही किंवा आपण कुणीही असू शकतो. म्हणूनच याकडे अत्यंत गांभीर्यानं पाहण्याची आता वेळ आली आहे. या संपूर्ण प्रकरणी तुमची जी काही मतं, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या जवळच्यांना या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.